नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे हळद बाजारभाव लाईव्ह व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती हिंगोली आवक आली आहे एक हजार आठशे क्विंटल, किमान दर नऊ हजार सहाशे रुपये, कमाल दर अकरा हजार आठशे साठ रुपये, सर्वसाधारण दर दहा हजार सातशे तीस रुपये. पुढील बाजार समिती मुंबई आवक आली पंधरा क्विंटल, किमान दर अठरा हजार रुपये, कमाल दर तेवीस हजार रुपये, सर्वसाधारण दर वीस हजार पाचशे रुपये जात आहे. लोकल हळद. पुढील बाजार समिती लोणार आवक आली आहे नऊशे पासष्ट पंच्याण्णव क्विंटल, किमान दर दहा हजार पाचशे रुपये, कमाल दर अकरा हजार सातशे पंचवीस रुपये, सर्वसाधारण दर अकरा हजार एकशे बारा रुपये जात आहे. लोकल हळद. पुढील बाजार समिती लोहा आवक आली सात क्विंटल, कमाल दर दहा हजार पाचशे एक रुपये जात आहे. राजापुरी हळद.